पुढले प्रेक्षक मागे घ्या. ज्या आपण वाट पाहत होता प्रभाकर केसरी भव्य आणि दिव्य असं मैदान सुटला. फायनलचा 3 लाख रुपयाचा मानकरी. सुंदर अशी अटी तटीची लढत. सूर्याच्या साक्षीने या मैदानाचा फायनलचा फेरा संपन्न. अतिशय सुंदर.
मागे लक्ष द्या, मागे पहा, धुरोळा उडाला, धुरोळ्यातून काही दिसत नाही.
सायकलचे लकी ड्रॉ वाले समोर या. अण्णासाहेबजी शिर्के आपलं मनापासून स्वागत आहे.
चला भाग्यवान विजेते.
पुकारलं पुकारले, सायकलचे नंबर परत पुकारले जातील 10.
अशा नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.